आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राधानगरी तालुक्यातील सावर्डे पाटणकर येथील शेकडो युवक कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला. शिवसेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख सुरेशराव चौगले यांनी स्वतः सर्व कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधत पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. सावर्डे पाटणकर येथे आयोजित केलेल्या एका शानदार कार्यक्रमात हा पक्षप्रवेश झाला. समारंभापूर्वी युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी भव्य पदयात्रा काढली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, उपजिल्हाप्रमुख सुरेशराव चौगले, युवासेना कोल्हापूर जिल्हा विस्तारक डॉक्टर सतीश नरसिंग, युवासेना जिल्हाप्रमुख अवधूत पाटील, शिक्षक सेना उपजिल्हाप्रमुख एम एन पाटील, महिला तालुका अध्यक्ष सुषमा पाटील, उपतालुका प्रमुख शैलजा कांबळे, विभाग प्रमुख अर्चना भराडे, उपतालुका प्रमुख बाबुराव चव्हाण, तालुका संघटक सागर भावके, विभाग प्रमुख रामचंद्र पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. राज्यातील सत्तांतरानंतर दिवसेंदिवस ठाकरे गटाला मोठी गळती लागली आहे. गेल्या वर्षभरापासून अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेना ठाकरे गटाची साथ सोडली होती, पण आता त्यांच्याबद्दल असलेल्या सहानुभूतीमुळे अनेक जण पुन्हा ठाकरे गटात प्रवेश करू लागल्याचे चित्र दिसत आहे. यावेळी युवा नेते रणजित काशीद, बळीराम काशीद, सुहास काशीद, सचिन वरोटे, कृष्णात काशीद, आकाश काशीद, किरण काशीद, स्वप्नील वरोटे, तानाजी चव्हाण, साईनाथ सोनगेकर, साईनाथ सोनगेकर, सतीश सूर्यवंशी, अश्विन परीट, संकेत सोनगेकर, संजय चव्हाण आदींनी पक्षप्रवेश केला. आभार विभाग प्रमुख सदाशिव पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी प्रथमतः रणजितचं या शिवसेना आणि युवा सेनेमध्ये स्वागत करतो. पक्षावरती आपण ज्या विश्वासानं प्रवेश केलाय, निश्चितपणे या भागामधला एक तरुण कार्यकर्ता युवा सेनेमध्ये काम करतोय. खरं तर युवा सेना काम करते वेळी मगाशी डॉक्टरनी जसं सांगितलं की शिवसेनेची जी काही फादर बॉडी आहे, या फादर बॉडीला एक चांगल्या पद्धतीची ताकद देण्याचं काम हे युवा सेना करत असते. यांचं कामच असं आहे की ज्या ज्या ग्रामीण भागामधल्या लोकांच्या अडचणी असतील, विविध विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, या प्रश्नांना वाचा फोडणं आणि अशा वेळेला असा एक तरुण कार्यकर्ता शिवसेनेमध्ये आमच्या इथं प्रवेश करतोय. निश्चितपणे तुमचं स्वागत आहे.
सुरेशनं जसं सांगितलं की या विभागामध्ये काम करते वेळी पालकमंत्र्यांच्या असं मी म्हणणार नाही, पण शिवसेनेचेच जे पूर्वीचे आमदार होते, शिवसेनेनं पुष्कळ माणसं मोठी केली आणि त्यामुळे ते पालकमंत्री झाले हेही विसरून चालणार नाही. त्या एका शिवसेनेच्या चार अक्षरांच्या ताकदीवरती उभा असणारी ही संघटना ही आदरणीय बाळासाहेब आणि आता उद्धव साहेबांच्या आणि आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करते. या संघटनेचं कामच असं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. तुम्ही राजकारण काय करता हे महत्वाचं नाही, पण सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी रस्त्यावरती उतरणं हे शिवसेनेचं काम आहे. इथले बरेच जण मुंबईकर आहेत आणि मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोट पासून शिवसेनेचं जे काही वादळ आहे हे वादळ थोपवण्यासाठी वेगवेगळ्या पक्षांनी खूप प्रयत्न केले. आज आमचा पक्ष अडचणीत आहे. निश्चितपणे हे कबूल करावं लागेल की बरीचशी मंडळी सोडून जाते वेळी काही मंडळी पक्षामध्ये येतात, त्यावेळेला पक्ष नेतृत्व आणि आदरणीय युवा नेतृत्वावरती एक विश्वास आहे आणि तो विश्वास सार्थ ठरवण्याचं काम हे आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आहे. आणि म्हणून आमच्या पदाधिकाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी एक नवीन पिढी इथे येते, यांचं कौतुक आहे. या भागातील या गावातील जे जे मंडळी शिवसेनेमध्ये आणि युवा सेनेमध्ये प्रवेश केलेत त्यांचं मी जिल्हा प्रमुख या नात्यानं मनपूर्वक स्वागत करतो. आणि तुमचं कुठलंही काम असेल या कामाला आम्ही सदैव मोकळे असू. मी उगाच भाषणात चोवीस तास म्हणणार नाही, पण ज्या वेळेला लोकांची कामं असतात त्यावेळेला रस्त्यावरती उतरून काम करणारी संघटना ही जी शिवसेनेची ओळख आहे ती ओळख टिकवण्याचं काम माझे सगळे सहकारी करतील एवढं या निमित्तानं सांगतो. एका चांगल्या कामाचं कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. आज खरं तर तुमच्या गावात महाप्रसाद आहे. मगाशी रणजित मला येते वेळी सांगितलं की सर आज बरीचशी गर्दी आहे, पण हरकत नाही, त्यात पाऊस आला. कुठल्याही शुभकार्याला पाऊस पडलेला चांगला असतो आणि म्हणून रणजित तुमच्या या कार्यक्रमाला पाऊस आलाय, हा पाऊस येत्या निवडणुकांच्या मध्ये चांगल्या पद्धतीनं तुम्हाला यश देईल अशा शुभेच्छा मी तुम्हाला देतो आणि गणपतीच्या चरणी साकडं घालतो की सुरेश तुम्ही जिल्हा परिषदेसाठी निश्चित खूप काम केलंय. मगाशी तुम्ही सांगितलं की प्रत्येक गावामध्ये फंड दिलाय, ज्या ज्या वेळेला सत्तेमध्ये नसतेवेळी सुद्धा तुमची फंड आणण्याची एक कुवत आम्ही पाहिली. आपण सत्तेमध्ये असलो नसलो तरी लोकांच्याकडे काम करण्याची तुमची धडपड जी आहे या धडपडीला पाठबळ देण्यासाठी सावर्डेसारख्या गावातून रणजित सारखा एक कार्यकर्ता तुम्ही चांगल्या पद्धतीने उभा केला, म्हणून तुम्हा दोघांचंही शिवसेनेचा जिल्हा प्रमुख या नात्यानं स्वागत करतो, कौतुक करतो आणि तुमच्याकडून भविष्यामध्ये चांगलं कार्य घडावं अशा शुभेच्छा देतो. आज खूप वेळानं का असेना परंतु सावर्ड्यामध्ये आपण सगळेजण जमलात, तुम्हाही माता भगिनींचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
भागामध्ये आम्ही बरीच पिके आता या सावडे या सावर्डे या गावामध्ये मी जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाखाची विकास कामं केलेत. त्या ठिकाणी मी मंदिर बांधून दिलेलं आहे आणि रस्ते असतील, असे हायमॅक्स दिवे असतील, अशा प्रकारचं प्रत्येक गावामध्ये या सरवडे जिल्हा परिषदमध्ये आम्ही एक विकास कामं केल्यात. त्या विकास कामं करत असताना काही तरुण वर्ग आमच्याकडे आकर्षित होतो आणि सांगतो की चौगुले साहेब, आम्ही तुमच्याबरोबर यायला तयार आहे, आम्ही तुमच्यात आम्हाला सामावून घ्या. मग साहेब, आम्ही सहज एक मिटिंगसाठी आलो होतो, लागलीच मी डिसिजन घेतलं की बाबा युवा पोरं चांगले आहेत तुमच्याकडे, तर थांबायला नको. म्हणून मी संबंधितांना सर गडबडीत हा विषय झाला आणि हा करून घेतला कार्यक्रम. आणि कारण पक्षाला कार्यकर्त्यांची गरज असते, त्यामुळं मी जास्त वेळ न लावता त्यांना, कारण पावसामध्ये मी आता जास्त वेळ बोलू शकत नाही, कारण सगळे माझे बांधव बाहेर उभा आहेत पावसामध्ये. आणि मी थोडक्यातच सांगतो, रणजित, तुला लागेल ती भविष्यातली मदत एक शिवसेना म्हणून, शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख म्हणून या राधानगरी तालुक्यात कोणतंही काम असू दे आपल्या बांधवांचं, त्यासाठी कधीही माझ्यासाठी चोवीस तास मी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्यामुळं तुमचं कोणतंही काम असू दे आणि कुठल्याही कामाला म्हणजे अडथळा नाही येणार आणि तुम्ही केव्हाही मला बोलवाल त्यावेळी मी तुमच्यासाठी हजर आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.